मित्रांनो, सह्याद्रीतील निळ्याक्षार पाण्याचं कुंड असलेली ही जागा सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. तुम्हीही रील बघून इथे येण्याचा विचार करत असाल तर जरा थांबा,
अरे झाड माझ्या वजनाने वाकलंय खाली अजून.
Oh my God.
कारण गोकुंडी नावाच्या या कुंडापर्यंत जायला तुम्हाला 1.5 ते 2 तासाचा जंगल ट्रेक करावा लागणार आहे.
जय शिवराय मित्रांनो, कसे आहात सगळे? मी अजिंक्य सोनवणे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन आणि भन्नाट अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहेत एका नवीन ठिकाणाला व्हिजिट द्यायला, जो सह्याद्रीतलं एक निळक्षार पाण्याचं कुंड आहे, त्याला गोकुंडी असे म्हणतात. तर मित्रांनो, हे जे कुंड आहे हे फल्याण गावापासून आपल्याला थोडासा ट्रेक करावा लागणार आहे आणि तिथून मग 1.5 तासाच्या ट्रेकनंतर आपल्याला त्या कुंडापर्यंत पोहोचता येणार आहे. तर आता आपण निघालो आहे त्या बेस विलेजकडे आणि नेहमीप्रमाणे आजही माझ्यासोबत माझी पार्टनर निकिता आहे. चला तर चालू करूया आपला प्रवास.
फल्याण हे बेस विलेज खोपोलीपासून फक्त 30 किलोमीटर अंतरावर असून तुम्ही इथे प्रायव्हेट व्हेकलने येऊ शकता.
तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहे फल्याण या बेस विलेजमध्ये. इथून आपल्याला जवळजवळ 1 ते 1.5 तासाचा ट्रेक आहे. आपण इथे फर्स्ट टाईमच चाललेलो आहे, पण इकडे म्हणतात असं की इकडे जायला गाईड घ्यायची गरज आहे. पण ते मामा आम्हाला भेटले जिथे आम्ही गाडी पार्क केलेली, ते बोलले की सरळ सरळच रस्ता आहे, तुम्ही जाऊ शकता. तर आम्ही गाईड न घेता निघालो आहे. पण तुम्ही कधी याल, जर तुम्हाला कळणार नसेल रस्ता तर तुम्ही नक्की गाईड हायर करू शकता या बेस विलेजमधून. इथे तुम्हाला 300 ते 500 रुपये त्यांना पे करावे लागतील आणि त्याच्यानंतर तुम्ही गाईड घेऊन जाऊ शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला ट्रेक चालू झालेला आहे. बरेच दिवसांनी आम्ही ट्रेक करतोय आणि ते पण एवढ्या उन्हामध्ये. तर बघूया आता किती वेळात पोचतोय. तर मित्रांनो, असा एकदम झाडाझाडातून सध्या तरी रस्ता आहे. मध्ये आपल्याला म्हणजे हा एरिया पूर्ण असा जंगल एरिया असल्यामुळे सावली सावली आपल्याला मध्ये मध्ये भेटणारच आहे, कारण की ऊन तर खूप असं एकदम तडकतं फडकतं ऊन आहे आणि त्या उन्हातनं चालणं तर कंटिन्यू चालणं तर मुश्किल. आणि मेन म्हणजे त्यात एक चांगली गोष्ट आहे की आमच्याकडे बॅगा जास्त नाहीत, फक्त आम्ही पाण्याची एक छोटी बॅग घेतली आहे, ते पण माझ्या पार्टनरनी घेतली आहे, स्ट्रॉंग आहे ना, तर त्यांनी घेतलेली आहे. तर मला जास्त काय मेहनत नाही, मी मस्त आज मोकळा चाललेलो आहे, फक्त माझ्या हातात गिंबल आहे तेवढंच, बाकी कायच नाही. काय बोलतो, काय बोलतो शेठ?
एकदम माझ्यासारखी पार्टनर भेटणं एकदम नशीब लागतंय लोकांना.
हा हो हो माय गॉड, नशीब.
एवढा नशीबवान आहे हा. <laughs>
बोल, काय बोलते?
माझ्या जागी कोण दुसरी मुलगी असती तर ह्याला वजन, तिचं बॅगेचं वजन गेलं, तिचं वजन पण तुला गेला.
असं काय कड्यावर बिड्यावर उचललं असतं काय? अरे मी नसतं काय असं उचललं बिचललं कडे, काय नाही.
बरोबर घेऊन गेला असतास.
एक तर इथे माझंच वजन मला होत नाही.
बरीच मंडळी टू व्हीलर असेल तर बेस विलेजपासून काही अंतर पुढपर्यंत घेऊन जातात, पण बेस विलेजपासूनचा पुढचा रस्ता हा खराब आणि दगडी दगडीचा आहे, म्हणूनच आम्ही गाडी बेस विलेजमध्ये ठेवण्याचा निर्णय घेतला आणि निघालो या सुंदर निसर्गाचा आस्वाद घेत आपल्या डेस्टिनेशनकडे.
मस्त वातावरण आहे एकदम. पक्ष्यांचा खूप सुंदर आवाज ऐकायला येतोय. जर तुम्हाला ऐकायला येत असेल तर मी शांत राहतो. आणि त्यात रातकिड्यांचा पण आवाज आहे, येतोय. आपल्याला रस्त्यात चालता चालता मिळाला आहे रानमेवा म्हणजेच करवंद. हे बघा, खूप सुंदर.
गोड आहेत.
मला दे.
खा.
खूप गोड अशी करवंद खायला मिळाली तिकडे. भरपूर करवंद आहेत, काय कच्चे ते बघा वरती भरपूर पिकलेली आहेत. जर तुम्हाला दिसत असेल तर या साईडला भरपूर पिकलेली करवंद आहेत. मागे आहे ती हाताला, ही कच्ची आहेत, ती खूप आंबट लागतात, पण पिकलेली खूप गोड लागतात ही करवंद. तर चला, हिला भेटलीत करवंद, आता ही काय सोडत नाही. बघा किती प्रयत्न चाललेत त्या करवंदांसाठी.
मला खूप आवडतं करवंद.
अरे त्याचे काटे लागतील. सगळी काळी काळी झाली आहेत, मस्त पिकलेली आहेत करवंद. ओ शेठ चला, का करवंदच खायची आहेत?
हा हा.
हे बघा सुंदर करवंद, मस्त काळी काळी पिकलेली. नो रानात यायचा आणि रानमेवा चाखायचा नाही असं तर कधी होणारच नाही. खूप सुंदर आणि ताजी करवंद खायला मिळाली, मजा आली. खूप गोड होती, आहे की नाही का?
खूप मस्त आहे.
निकिता करवंद बघितल्यावर तुटूनच पडली.
<laughs>
थोडं पुढे चालत आल्यानंतर आपल्याला हे बघा सुंदर पाणी इकडे बघायला मिळतंय. खूप छान असं स्वच्छ पाणी आहे एकदम. पूर्ण आतला तळ पण दिसतोय त्याचा.
हम्म.
पाण्यात मासे पण आहेत छोटे छोटे, खूप सुंदर आहे. पुढे आल्यानंतर असं आपल्याला एक ओहळ लागलेला आहे, जो आपण मागे बघितला त्या ओहळामध्ये पाणी आहे. आणि असं पूर्ण इकडे सुकलेलं ओहळ आहे. आपल्याला हे क्रॉस करून सरळ जी मुख्य पायवाट आहे ती आपल्याला सोडायची नाही, तीच पकडून आपल्याला पुढे जायचं आहे आणि त्याच पायवाटेवर आपल्याला तो सुंदर स्पॉट बघायला मिळणार आहे. तर चला, समोर जो बघताय तो आहे मृगगड. खूप सुंदर गड आहे मित्रांनो. जर तुम्हाला या गडाबद्दलची अजून माहिती पाहिजे असेल तर आपल्या मृगगडच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला डिटेल बघायला मिळेल या गडाची. खूप सुंदर गड आहे, टेहळणी गड आहे. आणि आता आपल्याला जायचं आहे इथून पुढे. मित्रांनो, खूप रखरखतं ऊन आहे, अंगाची अक्षरशः लाही लाही होते. स्वतःजवळ पाणी नक्की ठेवा, कारण की मध्ये आपल्याला कुठे पाणी भेटेल नाही भेटेल काही शक्यता खूप कमी आहे. स्पॉटला गेल्यावर मिळालं तर काही ठिकाणचं पाणी पिण्यायोग्य आहे असं मी ऐकलं आहे, तर ती पुढची गोष्ट. पण तरी पण सुरुवातीला आपल्याकडे पाणी असावं, कारण की खूप असं ऊन आहे इकडे आणि त्यामुळे तहान कंटिन्यू लागते. बाई काल हिरामंडी बघून आलेले आहेत, त्यांना गजगामिनी वॉक करायचं आहे. मित्रांनो, आता जे तुम्ही बघितलेत याला म्हणतात हिरामंडीचे साईड इफेक्ट. ते आजकाल बऱ्याचशा मुलींमध्ये बघायला मिळतील तुम्हाला. ते साईड इफेक्ट इथे पण झालेले आहेत. ह्या साईडने आलो, तिकडे आपल्याला एक सुकलेलं ओहळ लागलेलं, तसंच एक पाण्याचं ओहळ ह्या साईडलाही लागलेलं आहे. म्हणजे दोन आपण ओहळ पार केलेले आहेत आणि आता आपल्याला जायचं आहे इथून पुढे. हाय हाय. खूप असलं तरी वारा खूप सुंदर येतोय, त्यामुळे त्या उन्हाचा तेवढा तडाखा जाणवत नाही. आणि आपल्याला अजून नाही बोललं तरी अर्धा तास अजून चालायचं आहे या उन्हातून. पुढे अशी थोडीशी जंगल झाडी दिसते, तर तुम्हाला बघायची असेल तर दाखवतो मी या साईडने. बघा, पुढे तर झाडी दिसते, पण आपल्याला माहिती नाही आहे नक्की आपली वाट कुठून आहे ती. आपण एक मुख्य वाट पकडून चाललेलो आहोत. तर चला बघूया आपल्याला अजून किती वेळ लागतोय ते. मित्रांनो, थोडं पुढे चालत आल्यानंतर हे सुंदर झाड लागलेलं आहे आंब्याचं, मस्त आहे. वरती गवताची गंजी ठेवलेली आहे, मस्त मचान बनवून त्याच्यावरती ठेवलेलं आहे. असं गावालाच बघायला मिळतं आणि इथे खूप सुंदर वाटतंय. काय मा ऐसा लग रहा है, ऐसा मस्त. तर चला आता थोडा वेळ इथे विश्रांती घेऊया आणि मग पुढे जाऊया.
माकड कसा लटकलाय बघ फुला, झाडच खाली आणलं ना फुलाच्या झाड.
ते झाड माझ्या वजनाने वाकलंय खाली अजून. इतना वजन बढ़ गया है मेरा.
मंकी ए माकड लटकलं.
ए, मला काय भेटलं? सी आंबा.
हो माय गॉड,
एवढा मोठा आंबा भेटला मला. पिकलाय, वास बघ.
अरे चल खाऊया, चल खाऊया, खा.
हा पिकलाय, पिकलेला आहे. मित्रांनो, आपण ह्या दिशेकडून आलो आणि मुख्य वाट आपल्याला बघायला गेलं तर आता ती आपल्याला ह्या दिशेला दाखवते, पण आपल्याला ह्या दिशेला जायचं नाही, आपल्याला जायचं आहे ह्या दिशेला. कारण की बघा इकडे काही दगडं रचून ठेवलेली आहेत आणि ह्या साईडला त्या दगडांचा ॲरो करून करण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे दिशादर्शनासाठी. आणि या साईडला आपल्याला ती दिशा दर्शवती. आता आपल्याला ह्या साईडला जायचं आहे. चला, आपण तिकडं ओहळ पार केला, ह्या साईडने वरती आलो आणि आता इकडे पुढे चाललो आहे. मित्रांनो, आपण बघा ह्या साईडने आलेलो आहे. ह्या साईडला पुढे दगडी रचलेल्या दिसत आहेत तुम्हाला सगळीकडे. हे बघा या साईडला वरती, आणि आता ह्या साईडने आपल्याला पुढे जायचं आहे. तर मित्रांनो, बराच कन्फ्युजिंग असा रस्ता आहे, तर शक्यतो तुम्ही इकडे गाईड घेऊनच या, कारण की जर रस्ता समजला नाही तर चुकण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत इथे. तर आज विकेंड असल्यामुळे इथे थोडीफार गर्दी आहे, तर बरेचसे लोक येणारी जाणारी आहेत, त्यामुळे आम्हाला रस्ता समजायला एवढा काही त्रास झाला नाही. आम्ही खाणाखुणा आणि इतरांना विचारत विचारत आम्ही पुढे चाललेलो आहोत. पण जर तुम्ही यायच्या टायमाला जर कदाचित तुम्हाला सापडला नाही तर जंगल खूप मोठं आहे आणि कन्फ्युजिंग पण आहे, तर हरवण्याची खूप दाट शक्यता आहे. तर शक्यतो गाईड हायर करा. हा राहिला बघ मागं.
मित्रांनो, हे पहा, असे जागोजागी दगडी रचलेले आहे, त्यामुळे खूप फायदा होतो आम्हाला रस्ता शोधायला. आणि ती मंडळी पुढे भेटली आपल्याला, त्यांनी आपल्याला थोडंसं गाईड केलं. कदाचित ते फर्स्ट टाईम नाही आहे तिकडे येणारे. तर जवळजवळ आम्हाला सव्वा तास झालेला आहे. अजून 10-15 मिनटं कदाचित लागतील आम्हाला पोचायला, कारण की बऱ्याचशा साईडला आम्ही थांबलो, वाट चुकू नये म्हणून सगळीकडे बघितलं, सगळीकडनं आढावा घेतला, त्याशिवाय आम्ही पुढे गेलो नाही. कारण की एकदा वाट चुकलो, चुकीच्या वाटीला गेलो की आपण चुकतच जातो पुढच्या पुढे. तर आम्ही बरेचसे लोक आम्हाला रस्त्यामध्ये मिळाले, त्यांनी आपल्याला प्रॉपर गाईड केलेलं आहे, त्यामुळे आपण इथपर्यंत तरी आलेलो आणि आता आपण प्रॉपर वाटेवरती आहोत आणि काही वेळातच आपण त्या सुंदर ठिकाणापर्यंत पोहोचणार आहोत. आपण आता ह्या साईडने आलो. आता इथे आपल्याला चढण लागली आहे मस्त उभी. हे बघा वरती, इथून आता थोडासा इन्क्लाइन पॅच आहे आपला. मित्रांनो, 1.5 तास झाला कंटिन्यू चालतोय, पण स्पॉटला अजून काही पोचलेलं नाही. अजून पण 10-15 मिनटं लांबच असावा तो स्पॉट. फुल हालत खराब झाली आहे म्हणून बसलो आहे. इथे थोडा गार हवा येते. खूप खूप कन्फ्युजिंग रस्ता आहे. शक्यतो गाईड घेऊनच या, उगाच पैसे वाचवण्यामध्ये काही अर्थ नाही आहे, कारण जर रस्ता चुकला तर तुम्हाला रस्ता मेन भेटणं खूप कठीण आहे आणि मग परत तुम्ही मूळ मार्गावर जाऊन परत बेस विलेजला पोहोचणं खूप कठीण आहे. तर शक्यतो इकडे येताना गाईड हायर करा गावातनं.
ई देखो, ई का है मुठिया, इसको दो फांगड्या होता है और छह नांगड्या होता है. मर गया है क्या मुठिया? नहीं, भाग गया अंदर.
मित्रांनो, आपण जवळजवळ पोचलेलोच आहोत गोकुंडी स्पॉटजवळ. गोकुंडी एकदम गोकुंडीशी आली आहे, काय खरं नाही. <laughs> तर आलोच आहे, थोडंसं पुढे गेल्यावरच तो स्पॉट येणार आहे.
ये ये शाबाश. उभा उभा राहा, उभा राहा, मार. कमॉन कमॉन, अरे मार ना. ओ भाई, तो बघ त्यांनी मारली बा, बारक्यांनी मार, आता तरी मार. अरे ते बारक्यांनी मारली, आता तरी मार. दोन. अरे बघ प्रेक्षक थांबले तेवढ्या, लवकर मार. अरे असं असं नाही, उभा राहा उभा राहा उभा राहा उभा राहा. हा कमॉन कमॉन, एक एक. अरे भाई हात दुखायला लागला, मार पटकन. तर फायनली मित्रांनो, आपला गोकुंडी जो कुंड आहे, जो स्पॉट आहे, निळाक्षार पाण्याचा स्पॉट आपण बघून झालेला आहे. खूप सुंदर स्पॉट होता, खूप मजा आली, पाण्यात पण खूप मजा केली आम्ही. तर हा स्पॉट तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.